ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मार्व्हलस कंपनीतील कामगारांचं एक दिवसीय लाक्षणिक उपोषण, दखल न घेतल्यास आमरण उपोषण करण्याचा इशारा. गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीमधील मार्व्हलस मेटल कंपनीतील 3 युनिटमधील सुमारे 127 कामगार यांनी आपल्या न्याय हक्कासाठी सुमारे 1.5 वर्ष इतका कालावधी पूर्ण झाला असून त्यांचा लढा सुरू आहे.
कोणतीही पूर्वकल्पना न देता ऑगस्ट 2022 पासून मालकांनी प्रोडक्शन निर्मिती थांबवली. यामुळे कंपनीतील 127 कामगारांच्यावर उपासमारीची वेळ आली. ती पूर्ववत सुरू करावी व आमचे थकीत वेतन भागवावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. तसेच सदर कंपनीची जबाबदारी खोट्या इसमाकडे दिली असे खोटे बोलत आहेत असा यावेळी कामगारांनी आरोप केला आहे. याबाबत राष्ट्रीय कामगार संघ तसेच कामगार आयुक्त व लोकप्रतिनिधी यांना वेळोवेळी निवेदन दिलं, पण कोणीही दखल घेत नसल्याचं आढळून आलं. यावेळी YM Humbe कामगार आयुक्त प्रतिनिधी यांच्याकडे निवेदन देण्यात आलं आहे. लेखी आश्वासन दिल्यानंतर 7 तारखेपर्यंत मुदत दिली आहे. 7 दिवसात काही झालं नाही तर आमरण उपोषणाचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी अजित शिंदे, रोकडी.